चला आता आपण दोघेही मस्त सुखानं राहायचं, सुखाने गायचं आणि आनंदात
हा हा
चंदे,
जगायचं.
ए चंदे,
हा
ए चंदे, दारुगड दारुगड.
बापू,
ए मी आहे बापू.
बापू तू, बापू, बापू, बापू,
उशीर कशाला गेला? उशीर कशाला गेला? दार काय नाही उघडलं? दार काय नाही उघडलं? एवढा वेळ लावता दार उघडायला? एवढा वेळ लावतात का दार उघडायला? कोणा बे? कोण आहे तू? कोण आहे तू? कोण आहे तू? ए हा कोण आहे?
कोण आहे ते?
बापू आहे माझे. हा विशाल
बापू,
हा बापू. मी का तुझा बापू आहे का? मी इथं बापू आहे. हा मला म्हणतो बापू याला, हा मला म्हणतो बापू याला कुठून कापू?
माझे बापू आहे. हा नाही बापू, हे ते विशाल आहेत, हेच मला पैसे देणार होते आणि मग मी तुम्हाला उद्या पाठवणारच होती.
हा काय सांगते? अच्छा, म्हणजे हे तुझी ग्राहक आहे का ते?
हा
हा, हे तुला पैसे देणार होते, मग म्हणून तू पैसे पाठवले नाही.
हो
मग हे आधी सांगायचं नाही का?
हा सांगणारच होती बापू,
सांगायचं नाही का?
बापू
फोन नाही लागला.
तू काय पैसे का नाही दिले? पैसे का नाही दिले?
उद्या पाठवणारच होतो.
उद्या पाठवणार होतो मला.
बापू तुमच्यासाठी काही आणू का मी?
हा म्हणजे आवडे का म्हणून विचारते का बापाला?
हा
काय असेल तर पटकन घेऊन ये. काय तयार आहे?
चाय आणू?
चाय तयार आहे का? जा घेऊन ये पटकन.
हा हो
नमस्ते.
काय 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 काय? हा मला शिकवतो तिथे.
बापू
हा थांब, चहा घेतला आता, आता चहा घेतो.
चाय.
काय ठेवायला टेबल नाही का?
हा नाही आणू का?
जाऊ दे, स्वतःचा टेबल आहे माझा.
हा
देऊ चल.
हो
ठीक आहे, स्वतःची आहे, मुद्दाम कपबशी ठेवायला वाढवली.
बापू आणखी काही आणू का?
हा या साहेबांसाठी काही आहे का?
नाही, हो नाही होती पण संपली आता.
घरात काही ठेवता येत नाही का मग तुला? हा जा मग पटकन बाहेर जा आणि मस्तपैकी बंपर घेऊन ये.
हो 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 हो
हा जा लवकर जा. बाकी सगळं काम झालं का घरातलं?
हो सगळं काम झालं. विशाल बापू लवकर येते.
लवकर ये.
जाते बापू मी.
बापू, मी निघू?
हा निघू कशाला? तिच्या मागे मागे का? ती आणायला गेली ना बंपर तुमच्यासाठी. पोरगी आहे माझी, हुशार आहे. हा, माझ्या गावामध्ये, माझ्या मोहल्ल्यामध्ये एक नंबर पोरगी होती.
छान आहे,
हा मग तर छान माझी पोरगी मला सांगते का?
छान छान आहे तुमची मुलगी.
मला सांगते छान आहे म्हणून?
नाही नाही, चांगली आहे.
हा, अरे बापा तिच्या छान आहे, मग पोरगी छान राहणारच ना.
हो हो.
हा चला, पण तोपर्यंत तुम्हाला काय पाहिजे का दुसरं?
दुसरं
ती तुमच्या बंपर येईपर्यंत मी माझ्या खाली करतो.
हे काय?
हे काय पाणी नाहीये, ही पहिल्या धारेची आहे.
पहिल्या धारेची
पहिल्या धारेची आपणच पिवायची मोहाची.
मोहाची?
पहिल्या धारेची मोहाची आपणच पिवायची आणि कोणाला नाही देवाची.
मी मोहाची कधी घेतलीच नाही.
नको ना, राहू दे मग, नका घेऊ. पाहिजे काय? घ्या, पिऊन घ्या थोडीशी, एक थोडंसं तीर्थ. काय बरं वाटली?
छान आहे.
घ्या मग, अजून घ्या.
थोडीशी थोडीशी
घ्या ना, घ्या ना, घ्या. चांगली वाटते का?
मस्त.
मस्त ना? मग एक काम करा आता, हेच लावा तोंडाला.
पण तुम्ही
मी घेतो, मी आल्यावर बंपर घेतो तुमचा. जा लवकर.
येऊ
काय काय काय
आहे अजून?
कशी वाटली?
एक नंबर.
एक नंबर ना?
त्या आयुष्यात आजपर्यंत अशी घेतलीच नाही.
मग आहेस तशी ती एक नंबर.
काय
पहिल्या धारेची आपणच पिवायची, कोणाला नाही देवाची.
थोडीशी असं
काय घशामध्ये जळजळ होतंय का?
हो हो, घशात जळजळ होत आहे.
होणारच, घशामध्ये जळजळ होणारच. कारण त्याच्यामध्ये मी टाकलं होतं जहाल विष. हा, त्याच्यामध्ये मी टाकलं होतं जहाल विष.